Hello friends, me Geetika. Welcome to my channel Geetika's Fun Days. I hope तुम्ही सर्व मजेत आहात. फ्रेंड्स, आजचा व्लॉग खूपच स्पेशल, इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग आहे, कारण आज माझ्या किचनमध्ये बनत आहे kurlya, खेकडे, चिंबोऱ्या, क्रॅब्स. तोंडाला पाणी सुटलं. कोणाकोणाला आवडतं खेकडे मला नक्की कमेंट करून सांगा. चला मग उशीर कसला, पाहूया Zhanzhanit Khekadyancha Rassa. त्यासाठी आधी खेकडे आणायला जाऊया. आज मी फिश घ्यायला घाटकोपर ईस्टला आली आहे. सुचित्रा बिझनेस पार्क रेल्वे स्टेशनच्या इथून टू मिनिट्स वॉकिंग डिस्टन्सवर आहे. त्याच्या अंडरग्राऊंडमध्ये एकविरा मच्छी मार्केट लोकेटेड आहे. इथून उतरताना खूप सांभाळून, कारण की खूप स्लिपरी होतं. आज मी या दादाकडून खेकडे घेतले. मी दोन डझन खेकडे घेतले. दादाला आदल्या रात्री इन्फॉर्म केलं तर तो नेक्स्ट डेला जे आपल्याला स्पेशली फिश हवा आहे ते तो घेऊन येतो. मी मोस्टली दादाकडून प्रॉन्स जास्त करून परचेस करते. तो मला खूप फ्रेश प्रॉन्स देतो. पंतनगरचं हे फिश मार्केट खूप जुनं आहे. आम्ही लहान होतो तेव्हापासून डॅड आम्हाला इकडे घेऊन यायचे. इथे खूप ताजे फिशेस मिळतात आणि ते काकू ते लोक सांगतात की ताजा आहे की नाही, व्यवस्थित आपल्याला गाईड करतात. इथे खूप मोठे मोठे फिशेस अवेलेबल आहेत. पापलेट, सुरमई, लॉबस्टर्स, प्रॉन्स. या ज्या पिंकवाल्या साडीमध्ये काकू आहेत त्यांच्याकडून पप्पा मोस्टली सुरमई, पापलेट हे फिशेस परचेस करायचे. आम्ही लहान असताना पप्पांबरोबर नेहमी यायचो. पापलेट किती ताजे आहेत, किती फ्रेश फिशेस आहेत. चला खेकडे कसे तोडायचे, ते कसे साफ करायचे ते पाहूया. खेकड्याच्या डेंग्यापासून खूप सावध, कारण की तो बोट पकडला ना तर ते खूप खूप डेंजरस आहे, रक्त येतं. जेव्हा आपण खेकडे तोडतो तेव्हा खूप केअरफुली तोडायचे. त्याचे त्याच्या बॅककडून पकडून मग ते Denge एक एक करून ट्विस्ट करायचे, अँटी क्लॉकवाईज ऑपोजिट डिरेक्शनमध्ये ते टर्न करायचे आणि तुटतात मग ते. कधी एखादा खेकडा खूप जास्त स्ट्रॉंग असेल तर डिफिकल्ट होतं तोडताना. आपल्याला गच्चम पकडून व्यवस्थित असं घट्ट पकडायचं आणि मग त्याला ट्विस्ट करायचं.
छोटे-छोटे जे नांगे आहेत ना, ते खूप इझिली ट्विस्ट केल्या केल्या ते तुटून जातं. काही प्रॉब्लेम नाहीये त्याच्यामध्ये. हा किती डेंजरस होता. याची ॲक्चुअली हे बांधलेलेच आहेत खेकडे, पण तरी त्याची एकाची रशी अशी ना सुटून गेली होती. हे बघा, मी कसं ट्विस्ट केलं अँटी क्लॉकवाईज, ते इझिली तुटून जातं. ही साईड थोडं डिफिकल्ट होत होती तुटायला, कारण की ती रशी तुटून अटकली होती त्याच्यात दुसऱ्या डेंग्याच्या हॅ छोट्याशा पार्टमध्ये. मग मी आधी प्रिफर केलं की छोटे-छोटे जे नांगे आहेत ते तोडून घेते, म्हणजे ते हलणार नाहीत आणि मला एक राहिलेला डेंगा इझिली तोडता येईल. हा, हे मीडियम साईज क्रॅब्स होते. हे खेकडे आता आपण क्लीन करूया. ह्याला टर्न केलं, बॅक साईडने एक छोटी स्किन लेअर असते ती काढली, जेणेकरून आपल्याला तो खेकडा ओपन करायला हेल्प होणार. त्याच्या बॅक साईडला आईजच्या डिरेक्शनला दोन फिन्स टाईप गॅप्स असतात, ते आपल्याला क्लीन करायचे, म्हणजे आपल्याला फिंगर इन्सर्ट करायला हेल्प होईल. पहा मी कसं करत आहे. हळूहळू ते, ते एकदम लाईट असतं, ते इझिली निघून जातं, पण ते आपल्याला क्लीन करायचंय. बघा आता तिथे होल झाला, मग म्हणजे मी माझा अंगठा किंवा माझा एखादा फिंगर असा रुतवून त्याच्या आतमध्ये व्यवस्थित मी खोलू शकेन. हा क्रॅब खूप हार्ड होत होता तोडायला, म्हणून मी सुरी टाकली थोडंसं तोडायला, पण ते इझिली नंतर ओपन झालं. थोडंसं असं टाकल्यानंतर ते ओपन करायला हेल्प झाली. हे लंग्स आहेत, ते आपल्याला क्लीन करायचंय, म्हणजे आतला जो पार्ट आहे तो आपल्याला अवेलेबल होतो. हा मेल आहे. मेलचा जो, अ, पार्ट वरचा आपण जो स्टार्टिंगला पाहिला, मी जो स्टार्टिंगला ओपन करून क्लीन केला, तो मेल छोटा पार्ट असतो, अ, ती जागा छोटी असते आणि फिमेलचं असं थोडं ब्रॉड असतं आणि ब्लॅक कलरमध्ये असतं. मेलमध्ये ही जर मध्ये आता मी येल्लो पार्ट, अ, शो करणार आहे, ती त्याची घाण असते आणि आपल्याला क्लीन करायचं असतं. पण फिमेलमध्ये तिचे एग्ज अवेलेबल असतील तर काही जण ते कुकिंगमध्ये घेतात, पण काही जण नाही सुद्धा घेत, कारण की ते कडवट लागतं थोडं. हे बघा, हे जो येल्लो पार्ट आहे ना, तो असा हाताने बोटाने देखील निघतो किंवा वॉटरमध्ये जेव्हा आपण क्लीन करतो तर मग ते, अ, साफ होऊन जातं.
तुम्ही हा अख्खा पेंदा तसाच्या तसा ठेवू शकता रस्सा बनवण्यासाठी. मी त्याला दोन पीसेसमध्ये अ, तोडलं. ते हाताने पण तुटू शकतं, पण हा थोडा हार्ड होता, तर तुटत नव्हता माझ्याने, म्हणून मी थोडंसं सुरीने कट करायचा प्रयत्न केला आणि नंतर मग टर्न करून ट्विस्ट करून तोडलं. बघा, हा ईझी होता. ह्या ह्याच्यामध्ये मला सुरी घालण्याची गरज नाही पडली. आणि ती सुरी इन्सर्ट करतो ना तेव्हा जे बॅक साइडने अ, ऑपोजिट टू I direction आहे ना, त्याच्यामध्ये ती सुरी इन्सर्ट करायची. मी पुढून टाकलं होतं. ईदर वेज करू शकतो आपण, काही प्रॉब्लेम नाही. थोडं थोडं जे एक्स्ट्रा स्किन आहे ना हे, ते काढून टाकायचं. बघा, ह्याला मला सुरीने अ, कापावं नाही लागलं, तो हाताने इझिली तुटला. पुन्हा एकदा क्लीनिंग पाहूया. हे सगळं मधलं जे घाण असते ना ती आपल्याला काढून टाकायची आहे. मस्त फ्लेश. हे मी आता वॉश करून घेते. वॉश खूप खूप जास्त तीन चार पाण्यामध्ये केलं तरी सुद्धा चालेल, कारण की खेकडे चिखलात असतात ना म्हणून. Denge साफ करताना केअरफुल, कारण की त्याचे जे छोटे छोटे तसे काटेसारखे असतात ना, ते लागलं ना तर रक्त येतं, इतकं बेकार टोचतं ते. त्यामुळे खूप सेफली सगळा चिखल जो असतो ना तो एकदम स्वच्छ धुवून घ्यायचा. मी इथे जास्त वॉटर वेस्ट नाही करत आहे. मी हे सेकंड वॉश केलं आहे. सेकंड वॉशमध्ये फ्लोईंग वॉटर ह्यासाठी ठेवलं की कुठे काही घाण असेल तर ते इझिली निघून जाईल. हॅलो. तर असे आपले खेकडे धुवून झालेले आहेत.
हे माझे क्लीन करून झालेले Denge, पेंदे आणि नांगे मी सेपरेट करून ठेवलेत. हे जे नांगे आहेत ते खूप छोटे छोटे असतात, त्याच्यामध्ये खूप कमी फ्लेश असतं, खाताना डिफिकल्टी होते. मग त्यापेक्षा त्याला डायरेक्ट रश्श्यामध्ये टाकण्याऐवजी त्याला मी मिक्सरला लावते. थोडंसं पाणी टाकून त्याला ग्राइंड करूया. आणि हा जो पल्प आला आहे तो गाळून घेऊया. हे अजून बारीक केलं तरी चालेल आणि नंतर मग त्याचा पल्प एक्स्ट्रॅक्ट करायचा. थोडं थोडंसं पाणी ॲड करत करत मी ते गाळून घेत होती. हा पल्प रेडी झाला आहे. जेव्हा मी रश्श्याची फोडणी देईन त्यावेळीस मी हे त्याच्यामध्ये टाकणार. हा चोथा राहिलाय त्याचा एक्स्ट्रॅक्ट, ते आपल्याला यूज नाही करायचं याच्यापुढे. चला रेसिपी पाहूया. आज कुकिंग अम्मा करत आहे. अम्मा माझी मामी आहे. सर्वात प्रथम आपल्याला खेकड्यांच्या रस्स्यासाठी वाटण लागणार आहे, त्याची तयारी करूया. अगदी बेसिक इन्ग्रीडियंट्स घेऊन आजचं वाटण आपण बनवणार आहोत. मी स्क्रीनवरती डिस्प्ले केलं होतं. त्यासाठी एक टेबलस्पून तेल घेतलं, त्यात अम्माने चार कांदे टाकले.
कांदा छान सॉफ्ट झाला, त्याला गुलाबी कलर आला की आपण त्याच्यामध्ये एक वाटी सुकं खोबरं टाकूया. मग कांदा आणि खोबरं एकत्र भाजून घेऊया. याच्यामध्ये दुसरी पद्धत अशी की चार कांदे आणि एक खोबऱ्याची वाटी आपण डिरेक्टली एक जाळी घेऊन गॅसच्या फ्लेमवरती ठेवून त्याला काळा असा छान करपल्यासारखा भाजून आपण तो तुकडे करून वाटू शकतो. दुसरं पद्धत अस तिसरी पद्धत अशी की आपण खोबऱ्याचे तुकडे तुकडे करून कांद्यासोबत भाजून घ्यायचे आणि मी किसून घेतलं आहे खोबरं. खोबरं खूप सेफली केअरफुली भाजायचं, कारण की ते करपून जातं, लक्ष ठेवायचं त्याच्यावर. हे असं टेक्स्चर आलं पाहिजे. आता वाटून घेऊया. एक वाटी कोथिंबीर घेतली आहे. हे पूर्ण कांदा खोबऱ्याचं वाटण, तीन ते चार हिरव्या मर मिरच्या, तुम्ही जेवढं तिखट खाता त्या हिशोबाने, बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या. वाटण आपण थोडं थोडं करून हे सगळं वाटण वाटून घ्यायचं आहे. थोडंसं, अगदी थोडंसं पाणी टाकून, म्हणजे फक्त मॉइश्चर असल्या असायला पाहिजे जेणेकरून वाटलं जाईल. जेवढं कमीत कमी पाण्यामध्ये तुम्ही वाटण वाटाल तेवढं जास्त फ्लेवर येतील. चला फोडणीची तयारी करूया. त्यासाठी दोन मोठे चम्मच तेल घेतलं आहे.
तेल थोडं गरम होऊन देऊया. त्यामध्ये खूप सारा कढीपत्ता. कढीपत्त्यानी कोणती पण फोडणी खूप मस्त मस्त फ्लेवर येतो त्याला. दीड ते दोन चम्मच अद्रक लसूणची पेस्ट. अद्रकचा आणि लसणाचा कच्चापणा जो आहे तो निघून जाईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. मी नेहमी कोणती पण फोडणी दिली तरी पण तेव्हा अद्रक लसूणची पेस्ट जरी असली तरी पण लसूण त्याच्या पाकळ्यांसकट ठेचून थोडंसं फोडणीमध्ये टाकते. त्याच्याने खूप सुंदर स्वाद येतो. सुगंध तर खूप छान येतो फोडणीचा. त्यामध्ये हळद टाकून घेऊया एक टेबलस्पून. मी इथे हे जे माप आहे ते मी चौदा खेकडे क्लीन करून घेतले आहेत. मी त्या मापासाठी त्या तेवढ्या क्वांटिटीसाठी हे माप सांगते. हे चार टमॅटोज आहेत. हळद थोडीशी भाजली गेली, त्याचा कच्चेपणा गेला की आपण त्यामध्ये टमॅटोज टाकतो. टमॅटो छान असा परतून घ्यायचा आणि त्याला आपण झाकून ठेवूया, म्हणजे टमॅटो गळून थोडे सॉफ्ट होऊन जातील. टमॅटोनी छान पाणी सोडलं आहे, ते सॉफ्ट झाले आहेत. जेव्हा तुम्ही फोडणी देता तेव्हा मेक शुअर करूया की आपलं जे भांडं असेल ना ते थोडं त्याचा जो एंड आहे तो जाडा असणार आहे, म्हणजे खाली करपणार नाही. बेसिकली कढई इथे घेतली असती ना तर फोडणी छान बसली असती. माझ्याकडे मोठी कढई नव्हती म्हणून मग मी टोप यूज केला आहे. आता याच्यामध्ये आपण आधी पेंदे ते छान हलवून घ्यायचेत आणि नंतर आपण Denge टाकूया. थोडा वेळ पेंदे हलवल्यानंतर सगळा पेंद्यांना मसाला छान लागू द्यायचा. आपलं हळद, अद्रक लसूणची पेस्ट आणि टोमॅटोचा फ्लेवर्स येऊ द्यायचे.
आता आपण Denge टाकूया. पेंद्यांना छान अद्रक लसूणची पेस्ट, हळद, टमॅटो छान लागलेलं होतं. मग आता आपण Denge टाकूया. क्रॅब्स थंडीमध्ये खायला खूप खूप हेल्दी असतात. म्हणजे ॲक्च्युली क्रॅब्स गरम आहेत, तर गरमीमध्ये खाल्लं तर अजून त्रास होतो आपल्याला. पण थंडीमध्ये आपल्या बोनसाठी त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम आहे, आपल्या बोनसाठी खूप हेल्पफुल होते. क्रॅब्सचा रस्सा जरी पिलात गरम गरम तरी सर्दी गायब होते आपली. क्रॅब्समध्ये भरपूर विटामिन्स आहेत, मिनरल्स आहेत, कोलेस्ट्रॉल लेवल मॅनेज करायला हेल्प करतं. त्याच्यामध्ये आता आपण तीन चम्मच मोठे चम्मच लाल तिखट जे आपल्या घरी अवेलेबल असतं आणि गरम मसाला एक टेबलस्पून मी टाकून घेतलं आणि चवीनुसार मीठ. त्यासोबत जे खोबरं वाटलं होतं आपण, जे वाटण वाटलं होतं आपल्या मिक्सरमध्ये थोडंसं लास्टला राहतं, त्याच्यामध्ये पाणी घेतलं, ते पाणी थोडंसं हलवून ते टाकलं क्लीन करून. आणि आता जे आपण जे नांगे ग्राइंड करून गाळून पल्प घेतला होता तो पल्प आता ह्या मोमेंटला आपण टाकला. अराउंड मोठे सहा चमचे हे वाटण टाकलंय, त्यातून थोडंसं उरून उरलं ते नेक्स्ट टाईमसाठी यूज होईल. जास्त पण वाटण झालं ना तर मग खोबरं खोबरं असं लागतं ना, म्हणून मग त्या लेवलमध्ये वाटण टाकायचं, म्हणजे जास्त पण घट्ट नाही आणि जास्त पण पातळ नाही.
गॅस मीडियम मोडवरतीच आहे आणि त्याच्यासोबत आपण आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, कारण की टोपामध्ये खाली जे वाटण टाकलं ना ते करपायला नको म्हणून. आणि लेटर ऑन ताटामध्ये पूर्ण पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं, एक ते दीड ग्लास. हे जे वा आपलं जे खेकड्यांचं कालवण आहे ते शिजतंय. थोडंसं चेक करायचं की शिजलं का, त्याला स्वतः पाणी सुटतं छान असं. अजून थोडा वेळ लागेल. परत आपण क्लोज करून त्याला शिजू द्यायचं. खोबरं आणि ते सगळं टाकलंय ना. अजून पाच सात मिनटं शिजल्यानंतर हे आता ढाकून ठेवून द्यायचं. पाच सात मिनिटांनंतर आपण जे गरम वरती पाणी झालं आहे ते आपण टाकून घेऊया. म्हणजे कुकिंगची प्रोसेस थांबायला नाही पाहिजे. हे जे आपण पाणी टाकणार आहोत ते पण गरम आहे, मग ते सेम टाईममध्ये कुकिंग कंप्लीट करतं. तुम्हाला ह्या मुमेंटला असं वाटतं की तुम्हाला थोडा रस्सा पातळ हवा आहे, तुम्ही लोकं पातळ खाणा खाणं प्रिफर करता, तर मग अजून थोडंसं पाणी वाढवलं, परत ताटामध्ये पाणी ठेवून द्यायचं. दोन तीन मिनटं निघू द्यायची, ते पाणी छान गरम झालं की पुन्हा ते पाणी ओतायचं. आणि जर तुम्हाला सुक्कं आवडतं तर मग ह्या मुमेंटला आलं की पाणी तेवढं दीड ग्लास पाणी इनफ होतं. बाकी खेकड्याचं स्वतःचं पाणी पण सुटतं. आणि सेटल डाऊन झालं, थंड झालं ना रस्सा, मग ते घट्ट होत जातं कालवण. चला आता आपला रस्सा रेडी झालाय, आपण प्लेट करून घेऊया. किती छान दिसतंय.
जेन्युइनली खूप यम्मी बनलं होतं. सगळ्यांना आवडलं घरी, सगळ्यांनी खूप खूप आवडीने खाल्लं.
फ्रेंड्स, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या channel do like, share and subscribe. नक्की रेसिपी करून मला सांगा, तुमची व्हिडिओज पोस्ट करा, मला आवडेल पाहायला. कसं वाटलं मी क्रॅब सोडताना मला नक्की सांगा.